आता बियाणं तोडत असताना अशा पद्धतीचं बियाणं तोडायचं, म्हणजे बुडक्याच्या खाली, म्हणजे हा जो डोळा आहे हा डोळ्याच्या खाली 2 इंच आणि वरच्या बाजूला 3-4 इंच असलं तर चालतं. असं 200 ते 250 डोळे लागतात एका गुंठ्याला, म्हणजे जवळजवळ 8 ते 10 हजार डोळे लागतात एका एकराला. 5 फुटानं सरी सोडायचं आहे. तर याचं धारदार कोयत्यानं अशा पद्धतीने हे तोडून घ्यायचं. हे बियाणं तोडल्यानंतर शेतकीच्या दुकानामध्ये ह्युमिक ऍसिड मिळतं. ते ह्युमिक ऍसिड जे असतं त्याचं द्रावण तयार करायचं. आता मे महिना चालू आहे, पण याचं चांगलं जर्मिनेशन व्हावं, म्हणजे उगवण क्षमता चांगली व्हावी, यासाठी आता आपण काय केलंय, ह्युमिक ऍसिडच्या ह्याच्यामध्ये आता इथं बघितलं तर हे शेतकीच्या दुकानामधनं हे ह्युमिक ऍसिड आपण आणलेलं आहे. तर ह्याचं प्रमाण वगैरे जे दिलेलं आहे त्या पद्धतीने आपण हे वापरायचं आहे, जेणेकरून इथं दिलेलं पण आहे, म्हणजे जे पांढरी मुळं आहे ते लवकरात लवकर फुटतात. आणि आता ते काय करायचं, हे 15 मिनिटं हे भिजत घालायचं, हे 15 मिनिटं भिजत घालायचं. आणि त्यानंतर हे भिजल्यानंतर काय करायचं, ह्याच्यामध्ये आपल्या पोत्यामध्ये हे ठेवायचं. आज रात्रभर हे राहणार याच्यामध्ये. आता रात्रभर झाल्यानंतर उद्या सकाळचे डोळे एवढे मोठे दिसतात की याला 12 तासात ते 24 तासामध्ये डोळे एकदम टपोरे फुटतात.